त्यावेळेला सुंदर स्वरूपामध्ये ते ज्ञान देण्याकरता, अस्त्रविद्या शिकवण्याकरता द्रोणाचार्याला शिकवलेली आहे. द्रोणाचार्याने सांगितलं, जर तुम्हाला माझ्याकडून शिक्षण घ्यायचं असेल तर एक माझी अट आहे, लक्ष करा. संपूर्ण शिक्षण दिल्याच्या नंतर सगळ्यात शेवटी मी तुम्हाला गुरुदक्षिणा मागणार, पण गुरुदक्षिणा मी अशी मागणार की मी सांगितलेलं काम तुम्हाला करावंच लागेल, भली ती गोष्ट अशक्य जरी असेल तर ते काम तुम्हाला करावं लागेल. आणखी यांनी विद्या शिकली नाही बरं का, लक्ष करा. शिकली का विद्या आणखी? नाही. पण गुरुनं अगोदरच सांगितलं, शिका अथवा न शिका, पण माझी अट आहे, जर शिक्षण पूर्ण घेतलं तर मी सांगणारी जी गुरुदक्षिणा आहे तर ती गुरुदक्षिणा तुम्हाला त्यावेळेला मात्र द्यावीच लागेल. मग मात्र त्या बाबतीमध्ये 100 कौरव आणि 4 असणारे पांडव सुद्धा गप्प बसलेले आहेत. नेमकं गुरुनं जर उद्याच्याला जर अशक्य गोष्ट मागितली तर आपण द्यायची कशी, म्हणून हे शांत बसले. अर्जुन उठला आणि अर्जुनाने सांगितलं, महाराज माझे शब्द ऐका, तुम्ही जर मला संपूर्ण ज्ञान दिलं का नाही तर संपूर्ण ज्ञान दिल्याच्या नंतर वेळ जर आली आणि तुम्ही जर माझे प्राण जरी मागितले ना तर मी तुम्हाला प्राण देईल. त्याच वेळेला द्रोणाचार्याला आनंद झाला. एवढ्या शिष्यापैकी अग्रेसर जर शिष्य कोणता असेल तर अर्जुन. शिक्षण सुरू झालं, पण शिक्षण सुरू झाल्याच्या नंतर सुद्धा द्रोणाचार्याचे एक कपट कारस्थान सांगितलेलं आहे. माफी मागून बोलतो. द्रोणाचार्याच्या मुलाचं नाव अश्वत्थामा आणि शिक्षण देत असताना 100 कौरव, 5 पांडव आणि अश्वत्थामा म्हणजे हे सगळे 106 झाले. त्याच्यामध्ये कर्ण असेल, दुसरे काही लोक असतील, अनेक जण. शिक्षण चालू झालं, पण शिक्षण चालू झाल्याच्या नंतर दररोज सकाळी शिक्षण देत असताना एक कपट करायचं द्रोणाचार्यांनी. जे 100 कौरव आहेत, 5 पांडव आहेत, इतर काही मंडळी आहेत, त्यांना काय करायचं, कमंडलू देत असताना, एखादा माठ देत असताना ज्याचं की तोंड लहान आहे असे द्यायचे. किती विषय महत्वाचा आहे बघा बरं का, कुठं ऐकलेलं नाही, किती महत्वाचा विषय आहे. दुसऱ्यांना घागरी द्यायच्या शिष्यमंडळीला कमंडलू द्यायचा, पण त्याचे तोंड लहान होते.
आणि त्यांचा जो मुलगा आहे अश्वत्थामा, याला घागर देत असताना, कमंडलू देत असताना बारक्या तोंडाचं नाही द्यायचं, तर मोठ्या तोंडाचं द्यायचं. कशा करता? त्याचं कारण एक आहे. हे सगळे जर पाणी आणण्याकरता जर नदीच्या काठावर जर गेले तर ज्यांच्या माठाचे तोंड लहान आहेत यांचे माठ लवकर भरणार नाहीत. आणि आपला जो मुलगा आहे ज्याला मी माठ दिलेला आहे त्याचं तोंड मोठं आहे, मग त्याचं पाणी लवकर भरणार आणि तो लवकर माझ्याकडे येणार. आणि तो लवकर आल्याच्या नंतर यांना येण्याकरता उशीर होईल, तेवढ्याच वेळामध्ये दोन चार पाडे लवकर शिकवता येतील. म्हणून असं कपट कारस्थान. पण ही विद्या देत असताना अर्जुनानं ओळखलं, गुरु महाराज विद्या देतात पण काहीतरी कपट करतात. आता पण काही असे गुरु आहेत आणि पहिले पण काही गुरु होते बरं का असे. गुरु विद्या देत असताना एक तरी डाव आपल्याकडे शिल्लक ठेवूनच देतात. कशा करता? उद्या शिष्य विरोधामध्ये उठला तर. असे काही गुरु पण असतात, सगळी विद्या देत नाहीत, काहीतरी शिल्लक ठेवतात. काय केलं अर्जुनानं? गुरु महाराज आपल्या बाबतीमध्ये कपट करतात म्हणून दररोज पाणी आणण्याकरता नदीवर जात असताना अर्जुनानं वरुण देवाची प्रार्थना केली. वरुण म्हणजे पाऊस. अहो अर्जुनानं नुसता असा माठ पाण्यामध्ये बुडवत असताना वरुण देवानं लगेच भरून द्यायचा आणि अश्वत्थाम्यानं माठ भरायचा, लगेच गुरु महाराजाकडे यायचं, वडिलाकडे. अर्जुन ही सोबतच आणि अश्वत्थामा ही सोबतच, हे दोघ जण सोबत असताना सगळ्यात जास्त जर विद्या कोण शिकत असतील तर एक अश्वत्थामा आणि नंबर 2 ला असणार अर्जुन. हे विद्या प्राप्त करत असताना सुंदर स्वरूपामध्ये असणारं वर्णन केलेलं आहे. एक दिवस गुरुभक्ती पाहण्याकरता पाण्यामध्ये एका मगरीनं द्रोणाचार्यांना पकडलं आणि द्रोणाचार्याला पकडल्याच्या नंतर सगळ्यांना हाक मारण्याकरता सुरुवात केली. पोटचा मुलगा अश्वत्थामा सुद्धा मध्ये उतरला नाही. लक्ष करा बरं का, अजिबात नाही उतरला, मुलगा सुद्धा नाही उतरला. ज्याला एवढी विद्या दिली होती मुलगा सुद्धा उतरला नाही. कौरव नाही, दुसरे पांडव नाही, पण अर्जुनानं जर प्राणाचं संरक्षण स्वतःच्या केलं नाही, गुरु महाराजाचे प्राण वाचवले. त्या दिवशी गुरु महाराजाला समजलं, बस सगळ्यात जर माझा ओके शिष्य एक नंबरचा जर कोण असेल तर फक्त असणारा अर्जुन, एक नंबरचा असणारा अर्जुन. आणि सगळी विद्या देत असताना अर्जुनाला असताना ती विद्या देऊन टाकली. आता पुढं ही विद्या देत असताना एक दिवस एक किराताचा असणारा मुलगा ज्याचं नाव एकलव्य आहे. वडिलाचं नाव आहे हिरण्य धनवा. हिरण्य धनवा म्हणायच्या किराताचा मुलगा, त्याचं नाव एकलव्य. हा एकलव्य गुरु महाराजाकडे विद्या शिकण्याकरता असणारा आला, पण द्रोणाचार्यानं सांगितलं, मी किराताच्या मुलाला विद्या शिकवू शकत नाही. त्यानं काय केलं, महाराज तुम्ही विद्या नका शिकवा, पण मी तुम्हाला गुरु मानलेला आहे आणि गुरु मानूनच मी तुमच्याकडून असणारी विद्या घेणार. त्याच दिवशी काय केलं, त्या एकलव्यानं गुरु महाराजांच्या पायाचं दर्शन घेतलं, अरण्यामध्ये गेला. अरण्यामध्ये जाऊन सुद्धा मातीचा एक पुतळा बनवला. कुणाचा? द्रोणाचार्याचा. मातीचा पुतळा बनवला आणि मातीचा पुतळा बनवून बाण कसा सोडायचा, बाण पकडायचा कसा, स्वतःच बोलायचा, गुरु महाराज बाण कसा धरू. आता गुरु बोलण्याकरता नव्हते बरं का, यांनाच आवाज काढायचा, असा बाण पकडा. गुरु महाराज बाण ओढू का माग, यांनाच म्हणायचं ओढ. गुरु महाराज बाण सोडू का, सोड. यानं दोन्ही पात्र केले, पण त्याची भक्ती कुणावर? सगळी गुरुवर असणारी भक्ती, सगळी गुरुवर भक्ती. एक दिवस 100 कौरव आणि 5 पांडव असणारे अरण्यामध्ये असणारे निघाले. अरण्यामध्ये निघाल्याच्या नंतर एक कुत्रा असा भुंकू लागला आणि हिरण्य धनवा म्हणायचा असणारा जो असणारा व्यक्ती आहे त्याचा मुलगा एकलव्य अस्त्रशस्त्राचा असणारा पाडाव करत असताना, बाण सोडत असताना कुत्रा येऊन भुंकू लागला. यानं काय केलं, 1 आणि 2 नाही 7 बाण कुत्र्याच्या मुखामध्ये मारले, पण जिभेला सुद्धा विजा होऊ दिली नाही. किती कौतुकाची गोष्ट आहे. बाण मारले, पण बाण मारून त्या एकलव्यानं फक्त त्याचा आवाजच बंद केला. लक्ष करा, जसं हे माझ्याजवळ माईक आहे का नाही, माईकचा आवाज तर चांगला द्यायचा, फक्त याला शिट्टी मारू द्यायची नाही, बरोबर आहे का नाही? तसं कुत्र्याचा श्वासोश्वास चालू, फक्त त्याचा आवाज बंद करायचा म्हणून 1 आणि 2 नाही 7 बाण मारले. पण 7 बाण मारल्याच्या नंतर तो कुत्रा अरण्यामध्ये फिरत असताना 5 पांडव कौरव यांनी तो कुत्रा बघितला. कुत्रा बघितल्याच्या नंतर त्यांनी आश्चर्य केलं, एवढं आपण गुरु महाराजाकडून धनुर्विद्येचं ज्ञान घेतलं, पण आतापर्यंत असा योद्धा बघितला नाही की बाण मारला पण कुत्र्याच्या मुखातलं सुद्धा रक्त निघालं नाही. काय कौतुकाची गोष्ट आहे.
याचा शोध घेतला पाहिजे. शोध घेत असताना एकलव्य त्यांना दिसला. एकलव्य दिसल्याच्यानंतर प्रश्न विचारला, तुझं नाव काय? सांगितलं एकलव्य. मग कुत्र्याच्या मुखामध्ये बाण कुणा मारले? मीच मारले बाण. बर, मग तू एवढा विद्येच्या बाबतीमध्ये आमच्यापेक्षा अग्रेसर आहेस, सांग तुझ्या गुरुचं नाव काय आहे? सांगितलं माझ्या गुरुचं नाव द्रोणाचार्य. अर्जुनाला राग आला. रागाच्या भरामध्ये हस्तिनापूरला आला आणि गुरु महाराजांना सांगितलं, गुरु महाराज तुम्ही मला सारखं म्हणता माझा एक नंबरचा अर्जुन, एक नंबरचा अर्जुन, एक नंबरचा अर्जुन, पण अर्जुनामध्ये सुद्धा एवढी शक्ती नाही बाण मारत असताना. बाण जर मारला, ज्याला जाऊन बाण लागतो त्याला जखम तरी होणार, रक्त तरी निघणार, काहीतरी त्याला विजा होणार. पण माझ्यापेक्षा सुद्धा तुम्ही ज्याला विद्या जास्त दिली त्यांना बाण कुत्र्याच्या मुखामध्ये मारले. नाजूक असणारा तो मधला असणारा भाग एकदम नाजूक, पण त्याला स्पर्श सुद्धा झाला नाही, रक्त सुद्धा निघालं नाही. एवढी विद्या तुम्ही त्या शिष्याला दिली आणि नुसतं मला नावा करता म्हणता की मला अग्रेसर असताना माझा अर्जुन शिष्य आहे. द्रोणाचार्याने सांगितलं, अरे नाही रे बाबा महाराज, नाही म्हणू नका, मी तुम्हाला शिष्य दाखवतो, माझ्यासोबत चला. दुसऱ्या दिवशी द्रोणाचार्यांना सोबत घेतलं आणि सोबत घेतल्याच्या नंतर अरण्यामध्ये गेले. द्रोणाचार्यांनी प्रश्न विचारला एकलव्याला, अरे तुझे गुरु कोण? महाराज तुम्हीच माझे गुरु. अरे मी तुला कधी विद्या शिकवली? महाराज तुम्ही मला विद्या शिकवली नाही, पण तुमच्यावर मी निष्ठा ठेवली. चला तुम्हाला दाखवतो, तुमचा मी एक पुतळा तयार केलेला आहे मातीचा, दररोज तुमची पूजा करतो आणि तुमच्याकडून असणार दोन्ही स्वरूपामध्ये मीच बोलतो आणि विद्या असणारी घेतलेली आहे. त्यावेळेला द्रोणाचार्याला असणार बोलण्याच्या बाबतीमध्ये पहिला शब्द निघून गेला होता, माझा अर्जुन असणारा एक क्रमांकाचा शिष्य आहे, म्हणून त्याची महती वाढवण्याकरता. आणि दुसरी गोष्ट म्हणजे या ठिकाणी हा किराताचा असणारा एक मुलगा आहे, म्हणून काहीतरी गुरुदक्षिणा मागावी म्हणून सांगितलं. एकलव्या, अरे तू माझ्यावर तुझी एवढी भक्ती आहे ना, मग आता तू माझं सगळं शिक्षण तू घेतलेलं आहेस, निष्ठा ठेवून मी तुला शिकवलेलं नाही, पण बाबा गुरुला दक्षिणा द्यावी लागते बरं का. होय महाराज, मी काय दक्षिणा देऊ? काही देऊ नको, तुझा असणारा हाताचा अंगठा आहे का नाही, मला तेवढा अंगठा मात्र दे. खरं सांगू का, एकलव्यानं जर अंगठा जर गुरुदक्षिणेच्या बाबतीमध्ये जर दिला नसता ना, तर धनुर्धराच्या बाबतीमध्ये एक क्रमांकाला जर कोण असता तर एकलव्यच असता. एवढी लोक कीर्ती वर्णन करतात कर्णाची, एवढी कीर्ती वर्णन करतात अर्जुनाची, पण याच्या पुढे सांगू, या दोन्ही गाड्याला सुद्धा ओव्हरटेक करून पुढे जाणारा जर कोण असेल तर एकलव्य आहे. इतकी त्याची निष्ठा आहे. या दोघांनी तरी साक्षात स्वरूपामध्ये द्रोणाचार्याकडून विद्या घेतली, पण यानं नुसती निष्ठा ठेवली आणि विद्या घेतली. गुरुने काय केलं, एकलव्याला सांगितलं, एकलव्य मला तुझा अंगठा पाहिजे गुरुदक्षिणाच्या बाबतीमध्ये. एकलव्याची एवढी भक्ती होती महाराज, त्यानं स्वतःचा असणारा अंगठा सुद्धा काढून दिला. लक्ष करा बरं का, आता आपल्या हाताला 5 बोटं आहेत, याच्यामध्ये महत्वाचं बोट जर कोणतं असेल ना, महत्वाचं बोट कोणतं आहे? अंगठा आहे बरं का महत्वाचं बोट. याच्यापैकी अंगठा जर सोडला, लक्ष करा, दुसरं कुठलंही एखाद्या वेळेस बोट कट होऊ द्या, तुम्हाला काही परिणाम होणार नाही, तुमचं कार्य होत राहील. पण नुसता अंगठा जाऊ द्या, तुम्हाला जेवण करता येणार नाही. जेवण पुन्हा मग तुम्हाला भातवाडीसारखं करावं लागेल. असं लक्ष करा बरं का, हा, जेवण असं भातवाडीसारखं करावं लागेल. जरी तुम्हाला चपाती जर मोडायची असेल, भाकरी जर मोडायची असेल, अंगठा जर नसेल, कशी मोडणार? अशा काही चिमणीसारख्या चुच्या घालणार का तुम्ही काय अशा? किती विचार करायची गोष्ट आहे. अंगठा किती महत्वाचा आहे, फार अंगठा महत्वाचा आहे. एकलव्याचा असणारा अंगठा घेतला. अंगठा घेतल्याच्या नंतर त्या दिवसापासून अरण्यामध्ये राहणारे जेवढे लोक आहेत, जेवढे लोक निषाद, त्यांनी त्याच दिवशी शपथ घेतली, गुरु महाराजांना आम्ही अंगठा दिलेला आहे, इथून पुढे आमच्या वंशामध्ये जरी आमच्या हाताला अंगठा जरी असला तर आमच्या वंशापैकी एका व्यक्तीनं गुरु महाराजाला अंगठा दिलेला आहे, अंगठा असून सुद्धा बाणाला आम्ही स्पर्श करणार नाही. लक्ष करा बरं का, किती विषय गहन आहे पहा. ते अरण्यामध्ये राहणारे जे लोक आहेत का नाही, बाण सोडत असताना आपल्या अंगठ्याचा स्पर्श त्या बाणाला होऊ देत नाहीत. ही सुद्धा एक नीतीच आहे. म्हणजे बाण सुद्धा पशु पक्षी असताना वध करत असताना सुद्धा ज्यावेळेला बाण सोडायचा असतो का नाही, तर आपल्याला जर बाण सोडायचा म्हटलं तर आपण काय करणार, अंगठ्याचा स्पर्श करणार आणि तो बाण सोडणार. पण किरात मंडळी, अरण्यामध्ये राहणारी लोक अंगठ्याचा स्पर्श नाहीत करणार. हे जे 4 बोट आहेत का नाही, या 4 बोटाच्या मध्येच असणारा बाण पकडणार आणि तोच बाण असा सोडणार, पण अंगठ्याचा स्पर्श होऊ देणार नाही. का? आपल्या पूर्वजानं एकलव्यानं अंगठा गुरु महाराजाला दिलेला आहे. किती सुंदर स्वरूपामध्ये वर्णन आहे महाराज असणाऱ्या या स्वरूपामध्ये.